नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बलवडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तसेच या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आत्ताच काढून झाले आहेत. चला तर बघूया काही टॉप नंदींचे गट आणि बकासूरबद्दल देखील एक महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहे. तर या मैदानामध्ये उर्मिला ते माणिकशेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा किंवा अर्जुन आपला गट क्रमांक 23 मध्ये तास क्रमांक 4वरती, गट क्रमांक 27 मध्ये तास क्रमांक 3वरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 38 मध्ये तास क्रमांक 3वरती. या तीन गटापैकी एका गटात आपल्याला राजा किंवा अर्जुन पळताना दिसेल. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक किती? तर पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 24 मध्ये तास क्रमांक 3वरती. त्याच्यानंतर शेवाळे आबांचा पाखऱ्या, शेवाळे आबांचा पाखऱ्या नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक 25 मध्ये तास क्रमांक 3वरती चिठ्ठी निघाली. या गटात आपला पाखऱ्या पळताना. त्याच्यानंतर नानांचा तेजा किंवा दिवाण्या गट क्रमांक 39 मध्ये तास क्रमांक 1वरती मित्रांनो चिठ्ठी निघाली. या गटात आपल्याला नानांचा तेजा किंवा दिवाण्या पळताना दिसेल किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावाने जर चिठ्ठी असेल तर त्या गटात पळताना दिसेल नानांचा तेजा किंवा दिवाण्या. त्याच्यानंतर घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्याची ओळख, घोटकरांचा सर्जा नक्की कोणत्या कोणत्या गटात? तर गट क्रमांक 45 मध्ये तास क्रमांक 1वरून पब्लिकने चिठ्ठी निघाली आहे. तर या गटात आपल्याला घोटकरांचा सर्जा पळताना दिसू शकतो किंवा जो कोणी पैरेकरी आहे त्याची चिठ्ठी आधी असेल तर त्या गटात आपल्याला सर्जा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाचे अपडेट, बकासूर या मैदानात दिसणार का? खूप चर्चा चालू होती, परंतु या बलवडी मैदानामध्ये आपला बकासूर दिसणार नाही. तर मला वाटतं 24ला निमसोडचं मैदान आहे, त्या मैदानात आपला बकासूर 100% पळताना दिसेल टॉप नियोजनात. उद्या अपडेट आले तर नक्की सांगेल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.